ह्या पोराच्या लग्नाची दवंडी कशामुळे द्यायलेत बघा.
हो, ऐका लोक, ह्यो आपला टोनगे पाटलांचा एकुलता एक पोरगा आहे हो. दहा वर्ष झाली पाटील याच्यासाठी पोरगी शोधत्यात, पण त्याला काय पोरगी मिळाली नाही हो. तर पाटलाचं असं म्हणणं आहे, पोरगी मिळत नाही म्हणून शेवटची गावात दवंडी द्या, नाही तर याला असं सोडून द्या हो. तर कोणाकडे पोरगी असेल तर याला देऊन टाका, नाही तर बिचारा रखाडलेला तसाच राहीन हो. अरे तुला पगार किती, तू वाजवतो किती, दम ना जरा.
जरा थांबून वाजव ना.
पोराचं शिक्षण बारावी नापास आहे हो.